दक्षिण सोलापूर तालुक्यातील मौजे इंगळगी व शिरवळ येथील धुबधुबी प्रकल्प शंभर टक्के भरल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. गेल्या अनेक वर्षांपासून हे धरण उजनीच्या पाण्यापासून वंचित होते, तर यावर्षी रामपूर व हणमगाव येथील धरण भरल्यामुळे नाल्याद्वारे पाणी सोडून भरून घेण्यात आले आहे. यावर्षी पावसाचे प्रमाणसुद्धा चांगल्या प्रमाणात असल्याने धरण भरण्यास मदत झाली. हा प्रकल्प शंभर टक्के भरल्यामुळे जवळपास आठ ते दहा गावांचा पाण्याचा प्रश्न मिटला असून यामध्ये दक्षिण सोलापूर व अक्कलकोट तालुक्यातील गावांचा समावेश होतो. शिरवळ, इंगळगी, कणबस, करजगी, जेऊर, हंद्राळ, सुलेर, जवळगी या प्रमुख गावांचा समावेश आहे. यासाठी पाणी संघर्ष समिती व आमदार सुभाष देशमुख यांचे प्रयत्न लाभले, त्याबद्दल शेतकऱ्यांमध्ये आणि गावकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त होत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.